नमस्कार सगळ्यांना. तुम्ही म्हणसान का बाळ घेऊन कुठे चालली एवढी घामेली आणि दिसत्यात शर्ट घातलाय. तर आम्ही तुरीचं भुसकाट आणायला गेलतो. आता काय लय अवघड आहे गुरांचं. हे काय ट्रॅक्टर दिसतोय का पाठीमागं? एवढा भरून आणलाय सकाळ सकाळ तुरीचं भुसकट. गुरांना आता काय लय अवघड झालंय खायला, काहीतरी पुरवणीसाठी टाकावं लागतंय. काही घामेली पोरंही घेऊन गेलो होतो, मदत करतात ना टाकू लागायला. आता काही खायलाच नाही राहिले गायांना, आणि त्यातनं दुधाचं मार्केटसुद्धा कमी झालंय. चला म्हटलं चालत चालत व्हिडिओ काढावा एखादा. सगळी काढतात पण मला काही जरा व्हिडिओ काढायला येत नाही ती, पण चला म्हटलं सहज. आमच्या इकडे कॅनेलला पाणी आलंय. तळे बघा आमच्या घरापाशी एक तळ्याला पाणी सोडलंय बघा. इथून इथून तळ्यात पाणी जातंय. तळ तिकडे आहे खाली, नाही दिसत आहे वाटतं, नाही दिसत आहे, जरा खड्ड्यात असल्यामुळे दिसत नाहीये. हे पाणी आता तळ्यात जातंय, आमच्या रानातूनच जातंय. त्या पलीकडे जावं लागन, भिजती का काय. उन्हाळ्यात जरा पाणी कमी येतं. हो का, इथं पेरलं होतं, हे माळाचं रान आहे, पेरलं होतं पण काय उगवलंच नाही. रानच सगळं दगडाचं आहे ना. त्यांनी तिकडून मधून गेले, ती त्या रस्त्याने गेले, ती मधून आली. चला म्हटलं जाता जाता आपली माळाची ज्वारी तरी बघून जाऊया. बघा काय नाही पण आली थोडी बाटुका व्हायना निघन गायांना खायला. आता आम्हाला रस्ता जायला आहे, रस्ता पण जायला जरा काय माळरानाला असल्यामुळं कुसाळही लय असते ती इकडं. कुसाळ काय एकदा जर मोडलं सापडतच नाही बघा लवकर, दुसरा दवाखानाच आहे. फुकट इंजेक्शन घेतले आणि होते. अरे बापरे, कोंबडी खाल्ली वाटतं.